लाडक्या बहिणींना आता सरकार कर्ज देणार आहे. 30,000 रुपयांपर्यंतचं कर्ज दिलं जाणार आहे. फडणवीस सरकार लवकरच याबाबतचा निर्णय घेणार आहे. लाडक्या बहिणींच्या 1500 रुपयामधून त्या कर्जाचा हप्ता भरला जाईल. लाडक्या बहिणींना कर्ज देण्यासंदर्भात सरकारकडून सध्या बँकांशी चर्चा सुरू आहे. लाडक्या बहिणींना दर महिना 1500 रुपये मिळतात आणि आता 30,000पर्यंतचं कर्ज सुद्धा मिळू शकणार आहे. सरकार त्यावर विचार करत आहे.
तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. Nanded जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, सरकारी पातळीवर या सगळ्या संदर्भात आता खरंच चर्चा सुरू झालेल्या आहेत का? कसं नेमकं स्वरूप असेल या सगळ्या योजनेचं?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं तर अजित पवारांचं काल Nanded येथे पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी या संदर्भात संपूर्णपणे जो प्लॅन आहे तोच त्या ठिकाणी असलेल्या सर्व महिलांना आहे तो बोलून दाखवलेला आहे. एकूणच पाहिलं तर 1500 रुपये प्रत्येक महिलेला देणार ते म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत असं सांगितलेलं होतं आणि त्यानंतर काही प्रमाणात याच योजनेवरती प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलेले होते. परंतु अजित पवारांनी आता नवीन प्लॅन आहे तो या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामध्ये महिलांना डायरेक्ट 1500 रुपये न मिळता त्यांना 30 ते 40 हजाराचं लोन आहे ते बँकेमधून प्राप्त होईल आणि जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत जे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येतात ते खात्यामध्ये न जाता हे लोनचे हफ्ते भरण्यासाठी वापरले जातील असं त्यांनी या प्लॅनमध्ये सांगितलेलं आहे. आणि ह्या संपूर्णपणे प्लॅन संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे आणि असा प्लॅन लवकरच ते सर्व लाडक्या बहिणींच्या समोर पुढे ठेवणार आहेत. त्यामुळे एकूणच पाहिलं तर 30 ते 40 हजार रुपये त्यांना मिळाले तर त्यांचं भांडवल आहे ते घेऊन ते एक छोटा उद्योग देखील सुरू करू शकतात अशी संकल्पना आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांची आहे. त्यामुळे त्यांनी सध्या हा प्लॅन बोलून दाखवलेला आहे.
जी.
राज्य पातळीवरती याची चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्लॅन आहे तो मंत्रिमंडळापुढे ठेवला जातोय का आणि हा जर प्लॅन आणला तर किती प्रमाणात तो अंमलात आणण्यात येईल आणि महिलांना कशा प्रकारे उपयोग होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. रिद्धी.
अगदी निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.